हे बघा, छान असा पाया आणलेला आहे बकऱ्याचा. आता मस्त मध्ये ह्याला धुवून घेतलेला आहे. गरम पाणी पण ठेवलेलं आहे बघा. पाण्याला चांगली अशी उकळी आलेली आहे. गरम पाण्यामध्ये याच्यासाठी टाकायचं, कारण या पायांना एक्स्ट्रा केस वगैरे असतात ना, ते निघून जातात आणि एकदम असे स्वच्छ होतात. हे मटणवाल्याकडूनच केस असे जाळून आणलेले आहेत. हे बघा. आता ह्याला बघा मस्त मध्ये मी उकळून घेते आणि स्वच्छ असे धुवून घेते. हे बघा, वरती कसा असा फेस पण आलेला आहे आणि पाणी बघा कसं झालेलं आहे. चला तर आता ह्याला मी मस्त मध्ये आता स्वच्छ धुवून घेते. हे बघा, गरम पाण्यामध्ये पण चांगला असं साफ करून घेतलेलं आहे. मस्त मध्ये बघा सर्व केस पण निघलेली आहेत. चांगले चार पाच पाण्याने मी स्वच्छ धुतलेलं म्हणजे धुवून घेतलेलं आहे. आता याला कुकरला लावून घेते. मी काय डायरेक्ट कुकरला नाही लावणार. हे बघा, टोपामध्ये घेतलेलं आहे आणि हळद आणि मीठ टाकते. हे बघा, आता कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकले. मी डायरेक्ट का नाही लावलं कुकरमध्ये, कारण खूप उतू जातं आणि सगळं बाहेर येतं, मग ते पाणी वगैरे तेलकट, गॅस पण खराब होतो. आता हा टोप आहे ना मी कुकरमध्ये ठेवून घेते आणि ह्याच्यामध्ये बघा पाणी पण टाकते. मिठाचं प्रमाण व्यवस्थित ठेवायचं, मीठ कमी नाही टाकायचं, म्हणजे जे पाय आहेत ना ते सपक नाही लागणार. हे बघा, मस्त मध्ये आता ह्याला शिजवून घेते मी. चांगल्या अशा पाच सहा शिट्या करून घेते कुकरच्या. तुम्ही याचं सूप पण पिऊ शकता, म्हणून मीठ व्यवस्थित टाकायचं. आता झाकण ठेवते आणि कुकरला झाकण लावते. मसाल्यामध्ये बघा मी पुदिना घेतलेला आहे, एक छोटा कांदा घेतलेला आहे कट करून, टॅमॅटो घेतलेला आहे, लसूण, आलं आणि खोबरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. खोबऱ्याचं प्रमाण जरा कमीच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. हा मसाला मी भाजून वगैरे काही घेणार नाही आहे, असाच कच्चा वाटणार आहे. गावठी पद्धतीने बनवणार आहे मी, साध्या आणि सोप्या पद्धतीने. मसाला बघा मी अशा प्रकारे वाटून घेतलेला आहे, पाणी न टाकता वाटलेला आहे. कांदा आणि टोमॅटो टाकल्यामुळं पाणी टाकायची काही गरज पडली नाही. हे बघा, मस्त मध्ये आता फोडणी देऊन घेते. कुकर बघू शकता तुम्ही, उतू अजिबात गेलेले नाही आहे. तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये पण टाकू शकता, पण माझा कुकर छोटा असल्यामुळे मी टोप ठेवलेला आहे. बघा, घासायची पण काही गरज नाही आहे.
पाया पण बघा छान असा शिजलेला आहे मस्तमध्ये. आता थोडंसं मी ह्याच्यातलं सूप काढून घेते. मी थोडंसं सूप काढलेलं आहे. मला जास्त करून कालवण बनवायचं आहे. बाळंतीण बाईला किंवा ज्यांचे गुडघे दुखत असतील त्यांच्यासाठी हे खूप छान आहे, ताकद येते चांगली अशी. चला तर बघा गॅसवर टोप ठेवलेला आहे. टोपात बघा तेल पण टाकलेलं आहे. आता कढीपत्ता टाकते. कढीपत्ता बघा छान असा फ्राय झालेला आहे. आता हे वाटण टाकते. वाटण बघा चांगलं असं परतून घ्यायचं. हे बघा बघू शकता तुम्ही मसाले छान असे फ्राय झालेले आहेत. आता हे आमचं घरगुती लाल तिखट हळद आणि मीठ टाकते. हळद मिठाचं प्रमाण तुम्ही कमीच ठेवायचं, कारण पाया शिजत असताना मी हळद आणि मीठ टाकलेलं, चवीप्रमाणे टाका. मसाला बघा छान असा परतलेला आहे. आता थोडंसं मी पाणी टाकते. हे बघा मसाला टाकल्यावर पण छान असं शिजवून घेते पाणी टाकून. मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकलेलं आहे. तेल मी कमीच टाकलेलं आहे, मसाले करपतील म्हणून मी पाणी टाकले. हे बघा किती छान असं, हे बघा तेल किती सुटलेलं आहे पायांना. हे बघा तुम्ही पाण्यावर पण बघा तेलाचा तवंग, म्हणून मी तेल कमी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यावर पण बघा मसाले छान असे परतलेले आहेत. आता हे टाकते मी. हे बघा चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडंसं गरम पाणी पण मी टाकते. मला जेवढं कालवण पाहिजे तेवढं मी करणार आहे. हे आहे ना पातळच छान लागतं, ह्याचं सूप प्यायला पण मस्त लागतं. हे बघा चिकट असतं चांगलं असं, म्हणून थोडंसं पातळच करायचं. हे बघा आता मस्तमध्ये ह्याला मी शिजवून घेते. मस्तमध्ये बघा तयार झालेलं आहे आणि चांगलं असं शिजलेलं पण आहे बघा, छान असं चांगला भरलेला पाया आहे हा मस्तमध्ये. हे बघा आता वरून थोडीशी मी कोथिंबीर टाकते. चला तर मग बघा किती छान झालेला आहे. चव तर इतकी सुंदर आहे ना मस्तमध्ये. फक्त मिठाचं प्रमाण बरोबर ठेवायचं, म्हणजे पाय असतात ना ते चवीला असे बेचव लागत नाही. मस्त मध्ये. तर कसं वाटलं मी बनवलेलं पायाचं कालवण तुम्हाला, हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay bye. आणि तुम्ही पण अशाच प्रकारे बनवा आणि तुमचा अनुभव मला सांगा कमेंटमध्ये.